कॉफी थंड झाल्यावर जास्त कडू का लागते? हा हा बा कॉफी थंड झाल्यानंतर नेमकी किती वेळाने साय बसते त्याच्यावर? हा आपण नाही बा. मग रजनी, आता शेवटचा प्रश्न. हा प्रकाश कोण? हा कोण प्रकाश? सांग सांग, कोण प्रकाश सांग.
मला नाही माहिती.
हा,
मला नाही माहिती.
तुला माहित नाही? हा, तुला माहित नाही? तुला प्रकाश कोण माहित नाही? That's the point, that's the point. जगात लाखो करोडो जोडपी सुखाने संसार करतायत, सुखाने नांदतायत. त्यातल्या कुठल्याही नवऱ्याला आजपर्यंत स्वतःच्या बायकोवरती संशय आला नाही, मग फक्त तुझ्याच नवऱ्याला संशय काय आला? का आला तुझ्या नवऱ्याला संशय? हा, सांग ना, का आला तुझ्या नवऱ्याला संशय? सांगते का गळा चिरून टाकू तुझा आता.
ऐक, मला सोडा, मला त्रास होतोय. राजा, राजा.
अरे तुम्ही अजून इकडेच?
हा, डेमॉन्स्ट्रेशन चालू आहे
अच्छा अच्छा, हां. मॅडम कुठे?
मॅडम.
अच्छा वर. रजनी, डेमॉन्स्ट्रेशन चालू आहे तुमचं अजून?
हो.
डेमॉन्स्ट्रेशनच देताय ना? आणखीन काय शिकवू नका दुरुस्ती वगैरे. म्हटलं सॉलिड हुशार आहे बायको माझी. काय तुम्ही जायचं निघून, तुमच्या मागोमाग माझी बायको निघायची उद्या, खांद्यावर बॅगा बिगा घेऊन सेल्समनगिरी करायला, सॉरी सेल्स गर्लगिरी करायला.
रजनी, ते पेपर घेतले मी निघालो. तू शोधत बसशील म्हणून सांग. रजनी, अगं तो सबनीस आला ना. रजनी, काय बोलतच असो, सांगा तिला. हा रजनी, रजनी, काय झालं? काय झालं?
राजा, राजा, तो सेल्समन नाहीये, तो कोण येतो आणि मला बांधून ठेवलं.
काय झालं? हा, Don't move. हलू नकोस. I will shoot you. कोण आहेस तू? कोण आहेस तू? बोल बोल, कोण आहेस तू? कोण आहेस तू?
You can shoot me mister Deshmukh. त्या पिस्तुलात गोळ्याच नाहीत किंवा आहेत त्या सगळ्या खोट्या आहेत असले फिल्मी डायलॉग मी नाही मारणार. त्यात गोळ्या आहेत, पूर्ण गोळ्या आहेत, it's fully loaded. पण तरीही तुम्ही माझ्यावरती गोळी झाडू शकत नाही. कसं आहे, मी या घरामध्ये वाट चुकून नाही आलो. तुमच्या बायकोनी
नाही राजा, हा खोटं बोलतोय. तू आधी पोलिसांना फोन कर. पोलिसांना पोलिसांना बोलव.
प्लीज प्लीज करा करा, खुशाल करा फोन पोलिसांना. या प्रकरणाचा जेवढा जास्त बोभाटा होईल तेवढी तुमचीच नाचक्की होणार. मिस्टर देशमुख, तुम्ही फार जुन्या वातावरणामध्ये, जुन्या विचारांमध्ये वाढलेले आहात बुवा. हा, पण तुमची बायको तशी नाही. हा, she knows everything, everything. See कसं बांधून वगैरे घेतलंय बघा स्वतःला. काय रज्जू, तू पण ना कमाल आहेस ग. काय एक फॅन्टसीज असतात नाही देशमुख साहेब? कुठल्या तरी पुरुषाशी घनिष्ठ मैत्री करायची होती, अशी घट्ट, त्याच्याबरोबर बसून अशी शृंगारिक मासिकच चाळायची होती.
राजन, राजन हा खूप चालाक माणूस आहे, बोलण्यात गुंतवतोय तुला. तू प्लीज त्याचं ऐकू नकोस, please.
I am not a salesman of this bloody vacuum cleaner and all.
Shoot him
मला त्यातलं काही कळतही नाही.
राजा.
पण मी या विजन सेल्सचा सेल्समन, काय विजन आहे बघा, विजन सेल्सचा सेल्समन बनून तुमच्या घरात यावं आणि तुमच्या पश्चात मज्जा मारावी असा तुमच्याच बायकोचा मास्टर प्लॅन होता.
मान ना त्याला, तू मान.
So nice of you
Stop it bastard, stop it.
Deshmukh Saheb. Please, मी तुम्हाला शिवाय देतोय नाही ना? प्लीज तुम्ही माझ्याशी सभ्यतेने बोला. मी रिक्वेस्ट करतोय तुम्हाला, माझ्या नावाने हाक मारा मला. माझं नाव पी दास प्रकाश.
प्रकाश दास, तुम्हाला खोटं वाटतंय का मी बोलतोय ते? तुम्हाला असं वाटतंय का की तुमची भोळी भाबडी बायको, सालस प्रेमळ बायको असं कसं करेल? तुमचा विश्वास नाही बसत आहे का? तुम्ही तिला विचारा प्लीज, गो ऑन आस्क कर प्लीज, तिला विचारा की हे सगळं तू सांगून टाक ना प्लीज राणी, आताच वेळ आहे, कमॉन सांगून टाक, विचारा तुम्ही प्लीज प्लीज विचारा तिला. ऐका माझं तुम्ही देशमुख साहेब, तिला विचारा, तुम्ही तिला विचारा की हे सगळं मी सांगतोय तुम्हाला, ती तेच सांगणार. आईला वेळी आलं हकनाक गेलं. हे हाय हाय, हे जिता आहे, अजून जिता आहे. आईला लय नशीब चांगलं तुझं. हा अरे बापरे.
उठ ना, उठ ना राजा, राजा उठ, राजा प्लीज राजा, राजा हे केलास.